नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतात आले बघा, मस्त असं वारं सुटलंय, भरभरा वारं सुटलंय. लिंबाच्या झाडाखाली बसले आणि सकाळचं लवकर आले, कपडे धुतलेत, मग जेवले. आता तोवर कपडे वाळलेत, कडक ऊन पडलंय पण आज, आणि दुपारनं आभाळ येईल असं वातावरण आहे. वारं सुटलंय पण पाऊस नाही यायचा. चला आता जेवण वगैरे, जेवण झालंय माझं, कपडे पण वाळले ते. हे बघा इकडं कपडे टाकलेत उन्हाला आंब्याच्या झाडाकडं. आता कपडे काढून घेते. मस्त असं शांत वातावरण आहे. हे बघा असं वातावरण आहे शेतातलाच, वारं सुटले. सकाळचं वारं असतंय पण दुपारचं जरा वारं कमी येतंय आणि असं नुसत्या झळा मारते उन्हाच्या. तर बसले मी शेतात. हे बघा असं वातावरण आहे शेतात, छान वाटायलंय, मस्त वाटतंय घरातल्यापेक्षा इथंच मोकळं वातावरण. आणि घरात सारखं कंटाळा यायला, करमना पण झालं घरात. म्हणलं आज जावं शेताला, तर आले मी शेतात. बराच वेळ झाला त्यांनी सोडून गेलेत मला. मग येऊन मी सगळं माझं काम उरकून जेवण करून घेतले. आता कपडे वाळले ती कपडे काढून घेते, कारण वारं सुटले. उन्हाळ्याचा दिवस आहे, ती वावटळ पण येईल, त्यामुळे आता कपड्यांच्या घड्या मारून ठेवते. आंब्याला काय पाड लागना झालाय आता बघा, पावसाळा यायला तरी अजून आंब्याला पाड लागना झालाय. आणि वारं सुटते, वाऱ्यानं पडले ते आंबा. आता काय राहिलेलं आहे ते कुठं तर कुठं तर आंबा राहिले. सिंटेक्सला पाणी नाही आज, तळ्याच्या पाण्याने कपडे धुतले. ते बघा कसलं वारं सुटले, भरभरा वारं सुटले. पण आपण पहिल्यांदा कपडे काढते, नाही तर जाते वाऱ्याने सगळं पडायला लागले ते वळले खाली. किती आंबा पडले ती झाडाचं रे. हे बघा, अरे वा, पाडाचा आंबा सापडला. हे बघा, पाड लागला घ्या की आंब्याला. हे बघा मोठ्या झाडाखाली आहे आंबा. आणि आले आले मस्त असं मला पाड पिवळा पिवळा आंबा आहे, पण वाऱ्यानं लय आंबा पडले. ओय! तर मी आंबा खाणार आहे तर मस्त बसून इथं झाडाखाली. हे बघा, हे बघा, ही पण पिकलाय. दोन पाडाचा आंबा सापडला. अजून इकडं पण बरंच पडले.
अरे वा, हे पण पिकले. तीन पाड सापडले. इकडे कसला पडला बघूया आता, चौथा एक आहे. नाही, एकच कच. पण तीन तरी पाडाचा आंबा सापडले. बस आणि आता बसून खाणार आहे. पुरी येते त्या मग. सीझनचा पहिला आंबा खायचा चालला तर या सीझनचा पहिला आंबा खाते. पाडाचा ते पण पिकले. लय आंबट आहे आंबा, तिला कळत ती माझी आंबट लागली. बघूया आता. गोड लागायला, आंबट नाही. गरम झाला आंबा म्हणून कधी पडला का भारी लागला. सीझनचा पहिला आंबा खाल्ला आणि तोंड गोड केलंय. या तुम्ही पण आंबे खायला मस्त गोड पाडाचे आंबे. जवळ असं माहिती नाही बघा, मी घरून येऊन पाडाचा आंबा खाल्ला. काय लागलाय तो तिथं किती पिवळा आंबा दिसायला लागला. का राजानं आमच्या कसं केलाय, कट केलाय केस, सगळी केस कापली ती. मीच ओळखलं नाही पहिला. पहिल्यांदा तिकडे झाडाखाली खेळत होती बाबळीच्या. म्हणलं कोण पोरग आहे पिकलेला आहे रे ती पण.
त्याला फेक.
पिकू घालती पण पिकते मग पडलेला ते त्याच्याकडे काय एक तिथे एक चांगला पडला.
आणि टाकली केलं.
टकलं नाही केलेला असा कट केलाय, छान केलाय पोरांच्या सारखा केस. आणि बघू इकडे भारी दिसायला लागले केस कापल्यावर तर लय भारी दिसायला. लय लांब व्हायची नाही ती केस. कच्चा कशाला पाडा लावू ग? तेव्हा तिथं पिकलेला इथे एक खा की, मला दोन तीन सापडलं होतं. तेवढा वर शिंडायला चढा येतं काय. पिकलेला आहे अग्रा, पिकलेला आहे. हा तोंड फुटेल, दगडाने मार आय.
आता माझा दुसरा आंबा केला तर काय आंब्यापाशी? तर हा, चार आंबे. चार आंबे तिकडच्या कडे.
हम्म डोक्यात पडल दगड, दगड पडल डोक्यात. आणि मम्मी काय करायली?
घरी
काय करायली
पडला का? हा हा
मम्मी? काय करायली?
हाय की घरी? आंब्याला काढत असते. नाही नाही, तिथं पडला.
त्या तर आंब्याला इकडच्या आंब्याला एक आंबा लागला. ती तर आंबा लय गोड आहे. हे शिरबाया. उफू.
ओके पण गोड आहे खा, पिकलेलं ते.
नक्क मी आम्ही आताच खाल्लं तो.
ते कुठलं
त्यांच्या
तुमच्यात पडला का?
कवाच
उतरला का नाही?
उतरलं. हम्म. पिकलाय मी सांगते. नाही तर उन्हाळ्यात दिसायला काय की. हा
दीदी कधी गेल्या?
आणि हो इकडे बघ बर. हो ते त्या दोन्ही ठोक त्या. हो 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 हो. हा. माझा आंबा कसा घेतात मी सांगितलं आला. बटाटे.
राहू
अगं ह्या गडासाठी एवढी वेळ आपल्या
एवढं उड्या मारल्या आंब्यासाठी पण हाताला काय आलं नाही घडी, डोक्यात लागल.
चढते
आई ग. अरे गप्प बसा की, एवढं मोठा आंबायचा ढिगारा आंब्याचा नाही का, आंब्यासाठी भांडण करायला दोघं. खाऊ दे की राजा ग, राजा खाऊ दे. अरे देवा, आणा इकडं, आणा इकडं मला दोघाला बी लागत. चल
दोघांना पण
लय चिकट आहे ग राधी तू. शिरो दे रे तिला, दे दे, डोळ्यात गेले लेकराच्या. बघू दे बाबा दे.
खाता
मा फुटला का काय? फुटलाय. अरे देवा, दोघाच्या भांडणात आंबा फुटला. होय आंबट लागतंय का? आंबट लागायला काय एवढा लय का नाही झाला पिवळा.
गाणं आलाय का आता?
उद्या उद्या खाल्लास तर चांगला गोड लागला असता. मगाशी मला सापडलेला एकदम पिवळा पिवळा होता. चल खाली यायचंय का? पडला होता डोक्यात, थोडक्यात वाचली.
गेलं का?
चल खाली का?
उकंड्यामध्ये उकरून बसली. माणसासारखंच प्रत्येकाचा जीव, सगळ्याला उन्हाळा जाणवतोय, गरमी. असं उकरून उकरून डबरा करून बसली आहे. उन्हाळाच तेवढा कडक चालू झालाय, नुसत्या झळा मारतोय. आणि इकडं मस्त असं दोन मोरं भरून ठेवले ती पाण्यात, थंडगार पाणी होते. चला आता पाणी प्यायचंय मला थंडगार. आणि आता निघाले मी घरी. असं मटेरियल ठेवलेलं आहे शेडामध्ये. हे बघा रेडकू पण असं पडलंय, लय उन्हाळा जाणवायला लागलाय. तरी दोन तीन वेळा पाणी ओतलं याच्यावर, थोडंसं पाण्याने भिज ओलं केलंय. रेडकू आपण कसं करायलंय, कॉईन कॉईन करायलंय बघा की का कसं करायलंय, कसे नाश करायलंय की आणल्यापासनं. औषध लावलंय, औषध पाजलंय. आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.